अजमेर शरीफच्या उरुसाला पंतप्रधानांच्या वतीने चादर अर्पण करण्याची संधी मिळणे हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. या कृतीतून देशाच्या एकात्मतेचा संदेश गेला आहे. हे बोल आहेत केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांचे. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. ज्यावेळी भारतात सामाजिक न्याय नव्हता आणि अंधार युग होतं, त्यावेळी त्यातून मार्ग काढणारा कोणीही दिसत नव्हता. अशा वेळी गरीब आणि पीडित लोकांचं दुःख समजून घेणारे काही संत झाले. या संतांनी सामाजिक आणि आर्थिक विषमता संपवण्याचे मोठे कार्य केले आहे. यात मुस्लिम संत, ज्यांना सुफी संत असेही म्हटले जाते, तेही आघाडीवर होते. यात सर्वात आधी येणारं नाव म्हणजे अजमेरचे सुफी संत आणि गूढवादी तत्वज्ञ ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती. त्यांनी सामाजिक समतेसाठी मोठे कार्य केले. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांची दर्गा जगभरात अजमेर शरीफची दर्गा म्हणून प्रसिद्ध आहे. इथे मुस्लिमांपेक्षा हिंदू भाविकांची संख्या अधिक दिसून येते. या दर्ग्याची महती इतकी आहे की भारत, पाकिस्तान, बांगलादेशपासून दूरवरच्या अमेरिका, फ्रान्स आणि जर्मनीपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी इथे येऊन चादर चढवणं आध्यात्मिकरित्या भाग पडतंय. हा दर्गा म्हणजे सुफीवाद आणि संत परंपरेचे अद्भुत ठिकाण आहे. हे असं ठिकाण आहे ज्यानं धर्म, संप्रदाय, भौगोलिक अशा सर्व प्रकारच्या सीमा ओलांडून आपला करुणेचा प्रकाश सर्वत्र पसरवला आहे. या दर्गाच्या 813वा उरूस नुकताच पार पडला. मुघल परंपरेनुसार 25 तोफांच्या सलामीसह ध्वजविधीचा कार्यक्रम पहिल्या दिवशी धूमधडाक्यात पार पडला. 1947 पासून चालत आलेल्या परंपरेनुसार यंदाही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू आणि भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांच्याकडे चादर सुपूर्त केली. ही चादर प्रथम दिल्लीतील निजामुद्दीन औलिया यांच्या दर्ग्यात नेण्यात आली. त्यानंतर ती अजमेरच्या दर्ग्यामध्ये चढवली गेली. 2014 मध्ये देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाल्यापासून नरेंद्र मोदी यांनी अजमेर शरीफ दर्ग्याला 10 वेळा चादर अर्पण केली आहे. यंदा 11व्या वेळी त्यांनी अजमेर शरीफ दर्ग्याला चादर पाठवली. गेल्या वर्षी उत्सवानिमित्त पंतप्रधान मोदींच्या वतीने तत्कालीन केंद्रीय मंत्री स्मृती इराणी आणि जमाल सिद्दीकी यांच्यासह मुस्लिम समुदायाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शिष्टमंडळाने दर्ग्याला चादर अर्पण केली होती. ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्यावर उरुसादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते चादर अर्पण करण्याची प्रथा गेल्या अनेक काळापासून सुरू आहे. मात्र यावर्षी पंतप्रधान मोदींनी अजमेर शरीफला चादर पाठवू नये अशी मागणी हिंदू संघटनांकडून पत्राद्वारे मोदींकडे केली होती. परंतु असे असले तरीही मोदींनी चादर पाठवून भारतीय धर्मनिरपेक्षतेचे आणि सर्वधर्म समभावाचे उदाहरण सर्वांसमोर मांडले आहे. या उरुसानिमित्त सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान येवो असं म्हणत पंतप्रधान मोदींनी सर्वांना उरुसाच्या शुभेच्छा दिल्या.
मंडळी, सध्या प्रार्थना स्थळ कायदा आणि हिंदू मुस्लिम प्रार्थना स्थळे यांवरून अनेक वादविवाद सुरू आहेत. अजमेर शरीफ दर्ग्यावरूनही हिंदू सेनेने न्यायालयात केलेल्या याचिकेमुळे वाद सुरू आहे. त्यांनी दावा केला आहे की या जागेवर हिंदू मंदिर होते. यामुळे काही गटांकडून पंतप्रधानांच्या चादर अर्पणावर आक्षेप घेण्यात आला होता. पंतप्रधानांनी चादर अर्पण करू नये असेही सांगण्यात आले होते. हिंदू सेनेचे अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी पत्रात म्हटलं होतं की चादर पाठवण्यास आपला आक्षेप नाही, मात्र घटनात्मक पदावरील व्यक्तीने चादर पाठवली तर त्याचा थेट परिणाम कोर्टात सुरू असलेल्या खटल्यावर होईल. त्यामुळेच विष्णू गुप्ता यांनी पत्र पाठवून परिस्थिती निवळत नाही तोपर्यंत चादर न पाठवण्याची विनंती केली होती. मात्र याबाबत जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणाले की पंतप्रधान मोदी यांनी कोणाच्याही दबावाखाली येऊ नये. त्यांना चादर पाठवायची असेल तर त्यांनी नक्कीच पाठवावी. अजमेर शरीफला फक्त एकाच धर्माचे लोक जात नाही, तर तिथे मुसलमानांपेक्षा मुस्लिमेतर भाविक अधिक असतात. एकंदरीत दर्गा हा हिंदू मुस्लिम समाजातील सौहार्दाची वीण घट्ट करणारा दुवा आहे. दर्ग्यावर सर्व जाती धर्माचे लोक श्रद्धेने जातात. मात्र यंदा केवळ चालू असलेल्या विवादामुळे 1947 पासून सुरू असलेली परंपरा जर मोडीत निघाली असती तर भारतीय सर्व धर्म समभावाला नक्कीच ठेच पोहोचली असती. अजमेरचा दर्गा शरीफ हा भारतातील सर्वात महत्त्वाच्या आणि पवित्र धार्मिक स्थळांपैकी एक आहे. तो ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचे समाधीस्थळ आहे. त्यांना गरीब नवाज अर्थात गरिबांवर कृपा करणारा असं म्हटलं जात होतं. मोईनुद्दीन चिश्ती 12व्या शतकातील एक महान सुफी संत आणि चिश्तिया पंथाचे संस्थापक होते. भारतात आगमन झाल्यावर त्यांनी इस्लामच्या सहिष्णुतेच्या, प्रेमाच्या आणि सेवाभावाच्या शिकवणींनी भारतातील लाखो लोकांच्या मनावर प्रभाव टाकला होता. त्यांनी अजमेर येथे राहून धार्मिक सहिष्णुतेचा आणि समाजसेवेचा संदेश दिला. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्माच्या अनुयायांना समान भावनेने जवळ केलं आणि मानवतेच्या सेवेचा आदर्श निर्माण केला. त्यांची दर्गा शरीफ भारताच्या धार्मिक सलोख्याचे प्रतीक मानला जातो. येथे जगभरातून सर्व धर्मीय भाविक दर्शनासाठी येतात. अजमेर उरूस केवळ धार्मिक सोहळा नसून हा भारतातील सांस्कृतिक ऐक्याचा उत्सव मानला जातो. हा सोहळा धार्मिक आणि सामाजिक सलोखा, एकता आणि मानवी मूल्यांचा संदेश देतो. दरवर्षी या सोहळ्याला देश विदेशातून लाखो लोक हजेरी लावतात, ज्यामुळे अजमेरचा हा वारसा जागतिक पातळीवरही महत्त्वाचा ठरला जातो. पंतप्रधानांनी चादर चढवून हाच वारसा जपण्याचा प्रयत्न केला आहे. या दर्ग्याबद्दल आणि एकंदरीत चाललेल्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.